हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास मासिक शिवरात्री संबंधी पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझवीन शंभो मजको नतारी. मित्रांनो, शिवभक्तांनी शिवरात्री काळात खालील नियमांचे पालन अवश्य करावे. शिवरात्री व्रताची नव्याने सुरुवात कोणत्याही मासाच्या शिवरात्रीपासून करता येते. या व्रताचे उद्यापन मात्र किमान 14 वर्षाच्या व्रताचरणानंतर करावे लागते. विशेष पूजा साहित्य मित्रांनो, खडीसाखर, गंगाजल, आसन, एका तांब्यात शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, पळी भांडे, तामन 2, सफेद सोळे, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फुले, धूप दीप कापूर, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ. मित्रांनो, सामान्य शैवांच्या देवघरात पंडितामार्फत जागृत शिवलिंग विधिवत प्राण प्रतिष्ठित केलेले असावे. यावर रोज रुद्राभिषेक कुटुंब प्रमुखामार्फत होत असावा. शिवलिंगाभोवती नागाचे वेटोळे असावे. समोर शिवाचे वाहन नंदी असावे. शिवलिंगावर सतत जलधारा रात्रंदिवस पडत असावी. असे शिवलिंग आपल्या वास्तूत ईशान्य भागात असावे. सेवा खंडित होता कामा नये. अशी धार्मिक मांडणी असेल तरच मध्यरात्री निषिद्ध काळात सामान्य शैवांनी विधिवत अभिषेकयुक्त सेवा प्रत्येक शिवरात्रीला करावी. आपण जर वीरशैव लिंगायत समाजाचे असाल, शिवाचार्यामार्फत विधिवत मुहूर्त समय दीक्षा घेतलेली असेल, तसेच शिवलिंग व शिवमंत्र त्यांच्याकडून प्राप्त झालेले असेल, आपणाकडून या इष्टलिंगावर रोज रुद्राभिषेक होत असेल, गुरुमंत्राचा जप सतत मानसिकरित्या होत असेल, तरच मध्यरात्री निशब्द काळात वीरशैवांनी विधिवत अभिषेकयुक्त सेवा प्रत्येक शिवरात्रीला आपल्या घरीच संकल्प सोडून करावी. अन्यथा दोघांनीही अर्थात सामान्य व वीरशैवांनी जवळचे जागृत शिवमंदिर मध्यरात्री पूजेपुरते आपणास मिळत असेल तर पाहावे. मित्रांनो, सामान्य शैवांना मात्र अशोच नियमांचे पालन करावे लागते. अशावेळी त्यांनी माळेविना मानसिक मंत्रजप व ध्यानधारणा मात्र अवश्य करावी. वीरशैवांना मात्र पंचसूतकाचा दोष लागत नाही, तरी पण सर्व पूजा कर्मकांड पूर्ण सुचिरभूत होऊन करावे. शिवरात्र तिथी शुक्रवार दि.१९ सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 37 मिनिटांपासून ते शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 17 मिनिटांपर्यंत हजर आहे. उपवास आपण शुक्रवारच्या सूर्योदयापासून ते पुढील सूर्योदयापर्यंत करणार आहोत. शिवलिंग पूजन वेळ रात्री 11:40 पासून ते 12 वाजून 28 मिनिटांपर्यंत आहे. अर्थात या निषिद्ध काळात करा. आजच्या स्थानिक सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करावा. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ सेवन करू नका, अन्यथा आपला उपवास बाटेल. मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा, गुरुमंत्र व पंचाक्षरी षडाक्षरी शिवमंत्र वा शिव गायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर जपत राहा. मित्रांनो, काम क्रोध करणे व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. मित्रांनो, पूजा कुठेही करा, घरी करा किंवा मंदिरात, अंतर्बाह्य शुद्धी करूनच करा. पांढरे सोवळे परिधान करा. शिवलिंगा पूजा रुद्राभिषेक युक्त विधिवत संकल्प सोडून करावे. मित्रांनो, आजच्या पूजेसाठीचा संकल्प हा देखील या ठिकाणी मी देत आहे. हरोम यासाठी आपण सुरुवात अगोदर आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत वा फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परादेश्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चानमन शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वसुनाम संवत्सर दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे मघा नक्षत्रे साध्य योगे विष्टी करणे शिवरात्री शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्प मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार इष्टलिंग पूजा करिष्ये. संकल्प या ठिकाणी संपलाय. तेव्हा आपण उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, जागा शुद्धीसाठी गंगाजलात थोडे पंचगव्य मिसळावे. आपण पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालू शकता. शुद्ध ताजे जलात थोडे गंगाजल रुद्राभिषेक करण्यासाठी टाकू शकता. पूजेत लिंगाष्टक म्हणा. शिवाच्या 108 नावाचा उच्चार एक एक बेलपत्रासह करा. अन्यथा एकाच बेलपत्रावर तुम्हाला 108 वेळा शिवाच्या नावाचा उच्चार करायचा आहे. आरती करा, कापूर आरती करा, घालून लोटांगण घ्या, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, प्रदक्षिणा घाला, नमस्कार करा, क्षमा प्रार्थना घ्या, का माळेविना मंत्र जप करा. यानंतर पूजेतील अभिषेकाचे तीर्थ व प्रसाद महाप्रसाद मोठ्या आनंदाने पूजा समाप्तीनंतर सेवन करावे. मित्रांनो, मध्यरात्रीची पूजा कोठेही करण्यास आपण असमर्थ असाल तर रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करावे. संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर थोडी शिवधारणा देखील करावी. मित्रांनो, ब्राह्मण व लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. मित्रांनो, गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. मित्रांनो, यानंतर दुसऱ्या दिवशी नित्य देव पूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा मित्रांनो व सुखी, समाधानी व शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.